नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी मटनची सुक्कं मटण बनवणार आहे. तर थोडंसं रबरबीत असं बनवायचं आहे. तर त्यासाठी आपण हे 0.75 किलो मटण स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून पाणी निथरून घेतलेलं आहे. आणि नंतर हा एक मोठा कांदा आपण असा बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. नंतर एक टोमॅटो आहे गावरान, तो पण बारीक चॉप केले. आणि हे आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घेतलेली आहे. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 लसणाचे गड्डे आणि थोडीशी कोथिंबीर याचं हे वाटून घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आता मटणला हळद मीठ लावून घेऊ. 1 चमचा मसाल्याच्या डब्यातला मी हळद टाकून घेतली आणि 1 चमचा भरून मीठ टाकले. तर आपण आता हे सगळं छान असं कालवून घेऊ. हाताने एकदम चांगलं याला हळद मीठ आपण घोळसून घ्यायचे. हळद मीठ लावलं म्हणजे छान मटण आपलं चव पण देते आणि थोडासा वास मारत असतो ते वास पण मारत नाही. तर हे अशा प्रकारे आपण लावून घेऊ छान. तर इकडं आपलं तेल छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आपल्याला. दालचिनीचे 2 तुकडे टाकणार आहे. नंतर स्टार फूल थोडंसं टाकायचं. नंतर मिरे टाकू आपण, 4 ते 5 मिरे टाकणार आहे आणि तितकेच लवंग पण टाकणार आहे. आणि नंतर जो आपण चॉप करून घेतलेला कांदा होता तो आपण कांदा टाकून देऊ आणि छान सोनेरी कलरवर आपण याला परतून घेणार आहे. आणि मातीच्या भांड्यामध्ये आपण शिजवणार आहे मटण. असं मातीच्या भांड्यात किंवा तुम्ही मातीचं भांडं नसेल तर पातेल्यामध्ये शिजवलं तरी पण चालेल. कुकरपेक्षा छान चव येते. कुकरमध्ये पण घाईच्या वेळेस करायचं, पण वेळ असेल तर करायचं. असं शिजवायचं आहे. खूप झालं 40 ते 45 मिनिटामध्ये आपलं मटण शिजून तयार होतं. तर आपण ह्याला आता चांगला सोनेरी कलर येऊ देऊ आणि नंतर दुसरं टाकू आपण साहित्य. तर कांदा आपला सोनेरी कलरवर परतून झालेला आहे. तर या वेळेला आपण लगेच याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ, जो की आपण असा बारीक चॉप करून घेतला होता.
आणि त्याला पण 2 ते 3 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे. आणि याच्यासोबतच लगेच आल्या लसणाची आपण पेस्ट पण टाकणार आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीर याचे 2 चमचे पेस्ट टाकायचे आणि 1 चमचा जे आहे ते आपल्याला नंतर फोडणीच्या वेळेस ठेवायचे आहे. तर हे 2 चमचे टाकते आणि 2-3 मिनिट आपण याला परतून घेऊ चांगलं. तर मटणला आपण हळद मीठ लावताना मीठ लावलेलं आहे, तर याच्यात पण थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकते, म्हणजे टोमॅटो लवकर शिजले जातात, त्यामुळे थोडंसं आपण टोमॅटो पण टाकून घेऊ याच्यामध्ये, मीठ पण टाकून घेऊ. तर परतून झालं आहे छान. तर आता या वेळेला आपण जे हळद मीठ लावलेलं मटण आहे ते टाकून घेऊ आणि परत त्याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एकदम फुल गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिट आपल्याला कंटिन्यू ह्याला असं हलवत राहायचं आहे, खालून वरून वरून खालून असं सारखं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मटणचा एक थोडासा स्मेल असतो, काही लोकांना आवडत नाही, तर त्यासाठी याला परतून घ्यायचं आहे छान. झाकण ठेवल्यानंतर थोडासा वास मारतो, त्याच्यामुळे झाकण ठेवायच्या अगोदरच याला परतून घेऊ. तर आपलं आता हे 5 मिनिट छान परतून झाले आणि थोडं थोडं पाणी सुटायला चालू झालेलं आहे. तर आपल्याला सुक्कं बनवायचं असल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचंच नाही. डायरेक्ट आपण आता गॅस मंद करणार आहे एकदम आणि झाकून ह्याला 40 ते 45 मिनिट आपल्याला शिजवून घेणार आहेत. मधून मधून थोडंसं उघडून बघायचं चिटकतंय का काय, जर वाटत असेल तर थोडंसं अर्धी वाटी तुम्ही पाणी टाकू शकता, पण मातीच्या भांड्यामध्ये पाण्याची गरजच लागत नाही, याच्यामध्येच आता छान शिजून निघतं. बघा कसं अंगचं पाणी सुटलं याला, 10 मिनिट झालं होतं. तर परत याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या अंगच्या पाण्यामध्ये शिजलं ना खूप छान होतं हे. तर असं 10-10 मिनिटांनी 2-4 वेळेला आपण कंटिन्यू ह्याला असं खालीवर पलटून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आणि परत शिजू द्यायचं आहे. तर आपलं मटण शिजतंय तोपर्यंत आपण ताजं वाटण करून घेणार आहे. तर ह्या आम्ही लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या की आपण बाजारामध्ये थोड्याशा पिकलेल्या असतात बघा, त्या लाल मिरच्या आहेत. त्याला 2-3 दिवस असं फॅनखालीच सुकवलेलं आहे, त्या घेतलेल्या आहेत. नंतर खसखस आहे, थोडेसे जिरे आहेत, नंतर हे स्टारफूल, मोठी वेलची, लवंग, मिरे आणि जावित्री, थोडा दालचिनीचा तुकडा, नंतर हे काळं फूल, 1 चमचा धने आणि 1 तेजपत्ता एवढं घेतलेलं आहे. तर हे सगळं आपण आता भाजून घेऊ.
आणि इकडे मी हा एक कांदा जाळीवर छान भाजून घेतलेला आहे आणि नंतर खोबरं आहे थोडंसं याचे तुकडे करून घेतलेत, हे पण मी तव्यामध्ये परतून घेणार आहे आणि वाटून घेणार आहे. ते इकडं लोखंडी तव्यामध्ये हे सगळे आपण मसाले टाकून देऊ आणि फक्त शेकून घेतल्यासारखं करायचं आहे, जास्त आपल्याला ह्याला भाजायचं नाही. आणि याच्यामध्ये लगेच कांदा आणि खोबरं जे आहे ते पण टाकून घेऊ, त्यालाही आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं मी तेल टाकलेलं आहे आणि काढून घेऊ ह्याला. तर त्याच तव्यामध्ये आपण टाकली मिरची, मिरची पण छान भाजून घ्यायची, किंचित उगी तेलाची थोडीशी धार सोडायची आपल्याला. मस्त होते अशा प्रकारचे हे जे आपण हिरवी मिरची पिकवलेली असते त्याची भाजी करून बघा तुम्ही. तर छान मिरची भाजली, आता काढून घेऊ. आणि ही थोडीशी वेगळी वाटायची, मसाला वेगळा वाटायचा आणि हे वेगळं वाटायचं. बरोबर आपल्या मटणला 45 मिनिट झालेला आहे पूर्ण. तर बघा छान आता शिजलेला आहे आणि पाणी पण आहे बघा त्याच्या अंगचं त्याला सुटलेलंच आहे. तर छान शिजलं आहे, ज्या अर्थी असं हड्डीपासून पीस वेगळे झालेत म्हणजे आपलं हे मटण शिजून तयार आहे. तर आपण आता ह्याचं सुक्कं बनवणार आहे, तर करून घेऊ आपण सुक्कं. आणि हा मसाला आपण कांदा, खोबरा आणि थोडासा खडे मसाला ताजा भाजून वाटला होता ते, आणि हे आपली लाल मिरची, हे सगळं छान एकदम बारीक पेस्ट करून घेतली आपण. तर इकडे कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीर पेस्ट टाकायची. तर याच्यामध्ये आपण दुसरा कोणताच मसाला टाकणार नाही, कारण सगळा आपण ताजा मसाला टाकलेला आहे, तर तोच आपण टाकायचा. तर मंडळी, तुम्हाला जर माझ्या आवडत असतील ह्या चिकन मटनच्या रेसिपी, बिर्याणी किंवा हे असे सुक्कं असलं जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल आणि तुम्ही आंबेजोगाई जिल्हा बीड त्या जवळपासचे जर राहणारे असाल तर तुम्ही ऑर्डर करू शकता, पण किलोच्या प्रमाणामध्ये. इथं खाली स्क्रीनवर मी 2 मोबाईल नंबर देते, त्याच्यावरती तुम्ही हे करा, व्हॉट्सॲप करा किंवा कॉल करू शकता. तर आपण आता हे छान परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये टाकून घेणार आहेत वाटण.
छान परतून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला कंटिन्यू याला तेलामध्ये असं ढवळत राहायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायचा. तेल सुटून बाजूला होईपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर चांगलं 3 मिनिट आपण परतून घेतलं. बघा, जवळून दाखवते, छान असा कलर तर आलेलाच आहे, पण तेल पण चांगलं असं वेगळं झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आता टाकून घेते मी मटण. तेजपत्ता बाजूला काढते, त्याचं काम संपलं आहे आता. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. झालं आपलं सुक्कं एकदम चमचमीत असं तयार झालेलं आहे. फक्त 2 मिनिट आपल्याला ह्याला छान वाफवून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं रबरबीतच ठेवायचं आहे आपल्याला. तर हे 2 मिनिट आपलं छान झालेलं आहे शिजून, आहे का नाही एकदम भन्नाट. तर आता गॅस करून द्यायचा आहे बंद आणि वरतून थोडी कोथिंबीर टाकते आणि इकडे थोडासा मी रस्सा केलेला आहे, जे की सुक्कं मटण जे आपण होतं ते वरचं वरचं काढून घेतल्यानंतर पीस थोडासा खाली रस्सा होता, त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी टाकून आपण छान हा करून घेतलेला आहे रस्सा. कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून याचा मी व्हिडिओ केलेला नाही. तर आता तुम्हाला ताट करून दाखवते. तर मंडळी, हे झालं आपलं मस्तपैकी सुक्कं मटण, सोबतच थोडासा रस्सा केलेला आहे, कारण कोरडं कोरडं खाल्लं जात नाही, त्यामुळे थोडासा रस्सा केला आहे. आणि ही आपली महाराष्ट्रीयन पद्धतीची कोशिंबीर केली, छान गरमागरम चपाती आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा सुक्कं मटणाचा बेत नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मंडळी, व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही नवीन असाल तर नक्की माझ्या एकदा चॅनलला भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जर चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर. Thank you.